नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण नावांचं स्पेलिंग कसं बनवू शकतो. नावं म्हणजे काय, तर आपल्या आईवडिलांचं नाव, आपलं स्वतःचं नाव, आपल्या मुलांचं किंवा त्याच्या व्यतिरिक्त जे शहरांची वगैरे नावं असतात, गावांची नावं असतात, ठिकाणांची नावं असतात, तर त्यांचं स्पेलिंग आपण कसं बनवू शकतो ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की हा एक चार्ट जो मी दिलेला आहे इथं, हा पाठ करून घ्यायचा आहे. अगदी मराठी मुळाक्षर आपल्या सगळ्यांना माहिती असतात, क ख ग घ च छ. तर ही जी क ख ग घ च छ मुळाक्षरं आहेत, त्या मुळाक्षरांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात किंवा त्या मुळाक्षरांसाठी इंग्लिशमध्ये काय वापरतात ते आधी तुम्ही माहिती करून घ्यायचं आहे. जसं की इथं मी दिलेलं आहे, क साठी के, ख साठी के एच, ग साठी जी, घ साठी जी एच, च साठी सी एच, छ साठी सी डबल एच, ज साठी जे, झ साठी जे एच, ट साठी टी, ठ साठी टी एच, ड ड साठी डी, ढ ढ साठी डी एच, न न साठी एन, त त साठी टी, थ थ साठी टी एच, the the साठी सुद्धा डी, ध ध साठी डी एच, एन एन साठी सॉरी न न साठी एन, प प साठी पी, फ फ साठी पी एच किंवा एफ दोन्हीही वापरू शकतो आपण, ते डिपेंड करतं स्पेलिंगवर. ब ब साठी बी, भ भ साठी बी एच, म म साठी एम, य य साठी वाय. त्यानंतर आहे नेक्स्ट र, र साठी आर, ल ल साठी एल, व व साठी व्ही किंवा डब्ल्यू, श श साठी एस एच, दुसरा श षटकोनाचा त्याच्यासाठी सुद्धा एस एचच वापरतो. त्यानंतर स स साठी एस, ह ह साठी एच, ळ ळ साठी एल, क्ष क्ष साठी के एस एच ए, त्यानंतर ज्ञ ज्ञ साठी डी एन वाय ए, त्र त्र साठी टी आर ए आणि श्र श्रसाठी एस एच आर ए. तर ही अक्षरं तुम्ही पाठ करून घ्यायची आहेत, जेणेकरून तुम्हाला नावाचं स्पेलिंग लिहायला काहीच अडचण येणार नाही. ही अक्षरं पाठ केल्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मराठी भाषेत काना वेलांटी उकार वगैरे असतं, तर त्यासाठी इंग्रजी भाषेतलं कोणतं लेटर वापरायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. जसं की अ साठी ए, ए म्हणजे जर शब्द कंप्लीट करायचा असेल तर ए वापरायचा असतो आणि जर अर्धा शब्द असेल तर ए वापरायचा नाही. काना कानासाठी सुद्धा एच वापरतात. त्यानंतर पहिली वेलांटी, पहिली वेलांटीसाठी आय, दुसरी वेलांटीसाठी डबल ई, पहिला उकारसाठी यू, दुसरा उकारसाठी डबल उ, एक मात्रा त्यासाठी ई, दोन मात्रे असतील तर ए आय, एक काना एक मात्रा असेल तर ओ, एक काना दोन मात्रे असतील तर AU किंवा OU आणि अनुस्वार असेल तर AN किंवा AM, ते उच्चारावर डिपेंड करतं. तर अशा पद्धतीने हा एक चार्ट तुम्हाला माहिती असला पाहिजे. हे एक बेसिक खूप महत्त्वाचं आहे. हे पाठ केल्यानंतर तुम्ही इझिली नावांचे स्पेलिंग लिहू शकता. जसं की आता आपण पाहूयात, मी इथं काही नावं घेतलेली आहेत. आता आपण यांची स्पेलिंग या सगळ्याचा वापर करून लिहून पाहायचे आहेत. <clears throat> सगळ्यात पहिला आहे मनस्वी. तर मनस्वी या शब्दासाठी एम, म साठी काय वापरतात तर एम वापरतात. इथं पाहू शकता तुम्ही, म साठी आपण एम वापरायचा आहे. म, आता म पूर्ण आहे म्हणून म नंतर ए वापरायचा. म, न, न सुद्धा पूर्ण आहे म्हणून न नंतर सुद्धा ए वापरायचा आहे. आता स अर्धा आहे म्हणून स फक्त लिहून घ्यायचा. त्यानंतर कोणता अक्षर आहे? व. व साठी व्ही वापरायचा आहे. व साठी आपण काय वापरतो? व्ही किंवा डब्ल्यू. व साठी आपण वापरत असतो व्ही किंवा डब्ल्यू. तर इथं मी व्ही घेतलेला आहे. आणि त्यानंतर दुसरी वेलांटी. आता नावांचं स्पेलिंग लिहिताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की नावाच्या शेवटी जर दुसरी वेलांटी आली तर कंपल्सरी तुम्ही आयच वापरायचा आहे. इथं आपण पहिली वेलांटीसाठी आय घेतलेला आहे आणि दुसरी वेलांटीसाठी डबल ई. पण जर नावं लिहित असाल तुम्ही, एखाद्याचं नाव लिहित असाल, प्रॉपर नाव म्हणतात त्याला, म्हणजे स्पेशल नाव असेल तर त्यासाठी तुम्ही शेवटी आल्यानंतर आयच वापरायचा आहे कंपल्सरी. म्हणून इथं वापरणार आहोत I, Manasvi. Double E कधीही वापरायचा नाही. त्यानंतर आहे दीपक. डी, ड, ड साठी वापरला आहे डी. त्यानंतर पहिली वेलांटी, पहिली वेलांटीसाठी काय वापरणार आहोत? I, D. प, प पूर्ण आहे म्हणून प, पी नंतर ए आणि के. आता इथं तुम्ही म्हणाल के नंतर ए का नाही वापरायचा, के सुद्धा पूर्ण आहे, पण नावांमध्ये नंतर ए वापरायचा नाही. हे काही रूल्स आहेत जे तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत की नावाच्या शेवटी दुसरी वेलांटी आली तरी सुद्धा आय वापरायचा, वाय वापरत नाहीत. हिंदू नावांमध्ये तर स्पेशली वाय वापरला जात नाही. त्यानंतर जरी शेवटी एक अक्षर असेल, ते पूर्ण असेल तरी ह्यातला पूर्ण करण्यासाठी ए वापरायचा नाही. नेक्स्ट राजा. आरसाठी र, र साठी आर आणि कानासाठी काय वापरणार आहोत आपण? ए, रा, जे. आता जे साठी काय वापरायचं आहे आपल्याला? जे, जे साठी सॉरी ज साठी जे आणि कानासाठी पुन्हा ए, रा, जा. यानंतर आहे शिवन्या. आता जोड अक्षर आहे, कसं करायचं आहे? श, श साठी काय वापरणार आहोत आपण? तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हा चार्ट पार्ट असला पाहिजे. SH, श.
SH श, श झालेला आहे. आता पहिली वेलांटी आहे. पहिली वेलांटीसाठी काय वापरायचं आहे? आय. आता हे लक्षातच राहिलं पाहिजे आपल्या. पहिली वेलांटीसाठी वापरायचं आहे I, शी, नंतर व, व, व साठी व्ही आणि ए. आता न, न हा जोड शब्द आहे न, तर न पूर्ण नाही आहे म्हणून न लिहून घ्यायचा आणि न नंतर काय आहे? य, य जोडलेला आहे. तर य साठी काय वापरतोय आपण? य साठी वापरतोय वाय, म्हणून वाय आणि शिवन्य. आता हे झालं. आता याला काना, ना, शिवन्या या पद्धतीने. नंतर आहे नेक्स्ट श्रेयस, श्र. आता श्रसाठी काय वापरतो? SHRA, श्र, SHR. आता श्र लिहून झालेला आहे. तर काना न लिहिता आपल्याला काय लिहायचंय? मात्रा. मात्रासाठी काय वापरणार आहोत आपण? एक मात्रा असेल तर आपण काय वापरणार आहोत? ई, म्हणून ई, श्र, श्रे, य, य साठी वाय आणि श, SH, श आलेला आहे. श साठी आपण वापरणार आहोत SH. Next आहे सुनीता. आता स, स साठी वापरणार आहोत यस, पहिला उकार म्हणून U, N, नंतर पहिली वेलांटी म्हणून आय आणि त साठी टी आणि कानासाठी ए, सुनीता. छाया. आता छ, छ ह्यासाठी काय वापरतात? CHH वापरायचा आहे आपल्याला, CHH आणि काना आहे, CHH हा झाला छ. आता काना, छा आणि या, य साठी वाय आणि काना, छाया. जानकी हे सोपं आहे. जे साठी ज, जे साठी ज, सॉरी ज साठी जे, जा न की, जानकी. कार्तिक. आता या शब्दाचं स्पेलिंग तुम्ही मला सांगायचं आहे काय बनणार आहे, कारण हे जोड अक्षर आहे, याचं स्पेलिंग कसं बनवायचं हे तुम्हाला आता लक्षात आलं असलं पाहिजे. त्यानंतर भरत, भ, भसाठी BHARAT, Bharat. Shivansh, Shivansh, श, शसाठी SH, शी पहिली वेलांटी म्हणून I, शी वा, VA वा. आता अंश, अंश अनुस्वारासाठी आपण काय वापरणार आहोत? सॉरी, अनुस्वारासाठी काय वापरायचं? AN किंवा AM. पण शिवांश, शिवांश एनचा साऊंड होतो यामध्ये, म्हणून एन वापरायचा आहे. शिवान, शिवान आणि श, SH, Shivansh. आता या दोन नावांचे स्पेलिंग तुम्ही बनवायचे आहेत, जे की तुम्हाला आता एवढ्या सांगितलेल्या ह्याच्यावरून लक्षात आलेच असतील. हे जे चार्ट आहेत ते तुम्ही व्यवस्थित पाठ करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्ही हे स्पेलिंग बनवू शकता. अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की तुम्ही नावं किंवा नावांचे स्पेलिंग कसे बनवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.